बघा मित्रांनो, गाडीचं टायर फुटलं. आता आम्हाला एकच भीव वाटते, कुणी तर माहिती आहे का? मालकाचा. मालक लय डेंजर आहे मित्रांनो आमचा. मालकाला जर म्हणलं टायर फुटलं, काय म्हणतो मालक? काय म्हणतोय? नाही फुटलं म्हणतंय. बघा मित्रांनो, आमच्या गाडीचं टायर फुटलंय. हे रस्ता असला, टायर नाही फुटत तर काय होईल मित्रांनो, तुम्हीच सांगा. ए बंटी भाऊ.
हा, बोला ना.
कसं काय फुटलं रे?
हे खडी आहे नाही तर खडी रस्ता.
का रे भाऊ, मग आते रे भाऊ, बहिणा देणार कपडा बरी काय रे?
मग बडं आईला.
ए ना रे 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 रे. बघा मित्रांनो, कसं असतं गाडीवर, बघितलं का? हे कुठून आले माहिती आहे का मित्रांनो? जळगाव जिल्ह्याहून आले मित्रांनो हे. जळगाव जिल्हा, भडगाव तालुका, भडगाव पाचोरा, वडजी, केडगाव. अहो भाऊ, कोयगाव नाही.
लय कठीण काम.
आणि आमने कुठे भेट जाई आमनेच माहित नाही आज मित्रांनो. असं जयरामजी म्हणे फिरत फिरत, अहो म्हणे, "हो दादा, आमनी गाडी पंक्चर होई गी" म्हणे. महिना म्हणतो, अहो आपला कोल्ला दिगी ना हो. मग जवळून मग बाई नाव तर कोयगावना निघणार रे भो. आणि अहो भाऊ वडजीना.